वीजवाहक तारांचा स्पर्श जरी झाला तरी माणसाच्या शरीरावर त्याचा दुष्परिणाम होतो. त्यामुळे आपल्या सभोवताली आपण विजेच्या बाबतीत सुरक्षितता बाळगत असतो. लाईट आणि त्याची हाताळणी या बाबतीत सुरक्षितता अत्यंत महत्त्वाचीच असते. विजेचा current लागून अनेक प्रकारच्या दुर्घटना घडल्याचे आपण नेहमीच ऐकतो. मात्र तुम्ही कधी अशी गोष्ट ऐकली आहे का की एखादा माणूस थेट तारेला उघड्या हाताने कुठल्याही उपकरणाशिवाय खेळतो, परंतु त्याला current लागत नाही? current लागतच नाही अशी व्यक्ती सहसा सापडणे दुर्मिळच. परंतु अशा प्रकारची अजब -गजब घटना व अशी व्यक्ती ही परळी तालुक्यात बघायला मिळत आहे. परळी तालुक्यातील वैजवाडी येथील मुरलीधर सानप ही अशी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला वीज वाहक तारेला स्पर्श केला तरीही current लागत नाही. अशा प्रकारच्या हा अजब -गजब प्रकार सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसत आहे. मुरलीधर सानप यांच्या या चमत्कारिक शक्तीचा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होताना दिसत असून मुरलीधर सानप यांना current न लागण्याचे काय कारण असावे या बाबतीत मोठा चर्चेला उधाण आले आहे. मुरलीधर सानप हे वैजवाडी येथील रहिवासी असून ते इलेक्ट्रिकची सर्व कामे करतात. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून ते वीज विषयक सगळ्या कामांमध्ये हाताळणी करतात. परंतु त्यांचे वैशिष्ट्य असे आहे की ते थेट विजेच्या तारेलाही स्पर्श करू शकतात, मात्र त्यांना त्याचा current लागत नाही. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये असे बघायला मिळते की मुरलीधर सानप हे एका लाईटच्या डीपीमध्ये फ्युजेची तार टाकत आहेत आणि ती तार उघडेपणाने आणि उघड्या हाताने कुठल्याही उपकरणाशिवाय ते त्या फ्यूजमध्ये बसवतात, परंतु त्यांना current लागत नाही. त्याचबरोबर त्यांच्या शरीरावर टेस्टर घेऊन त्यामध्ये वीज दाखवली जाते, परंतु मुरलीधर सानप यांना मात्र current लागत नाही. गेल्या अनेक वर्षापासून आपण अशा पद्धतीने ही गोष्ट करतो, परंतु आपल्याला current लागला नसल्याचे मुरलीधर सानप यांनी आमच्याशी बोलताना सांगितले. मात्र मुरलीधर सानप यांनी असेही आवाहन केले आहे की विजेचा current हा घातक असून मानवी शरीरावर त्याचे दुष्परिणाम होतात. त्यामुळे हे व्हिडिओ पाहून कोणीही अशा प्रकारचा स्टंट करण्याचा प्रयत्न करू नये. मला का शॉर्ट लागत नाही हे मलाही माहीत नाही, परंतु अनेक वेळा माझा तारांशी काम करताना संपर्क आला आणि आपल्याला current बसत नाही हे लक्षात आले. त्यानंतर मी सहज म्हणून परीक्षा घेऊन बघितली, परंतु उघडी तार हातात धरल्यानंतर सुद्धा आपल्याला current बसत नाही ही बाब माझ्या लक्षात आली.
परंतु कोणीही या बाबतीतला धोका पत्करू नये अशा प्रकारचे आवाहनही त्यांनी केले आहे.
कोणत्याही वस्तूतून विद्युत प्रवाह वाहण्यासाठी तिच्या दोन टोकातील विद्युत भारात फरक असावा लागतो, ज्याला पोटेन्शियल डिफरन्स असे म्हणतात. ज्यावेळेस एखाद्या माणसाला शॉक बसतो त्यावेळेस त्याच्या हातावर दोनशे वीस व्होल्ट विद्युत पोटेन्शियल असते आणि पाय जमिनीवर असल्याने शून्य टक्के असते. पोटेन्शियल डिफरन्समध्ये फरक निर्माण झाल्याने विद्युत प्रवाह हा तात्काळ जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जातो आणि ज्याचा परिणाम current बसत नाही. मात्र पोटेन्शियल डिफरन्स जर असेल तर मात्र निश्चित त्या व्यक्तीला विजेचा current बसत असतो. पोटेन्शियल डिफरन्स तयार होत नाही म्हणून व्यक्ती शॉकपासून वाचू शकतो. बहुधा मुरलीधर सानप यांच्या शरीरात पोटेन्शियल डिफरन्स तयार होत नसावा अशा प्रकारचा तर्क लावला जाऊ शकतो. फिजिक्स विषयाच्या लोकांसोबत चर्चा करून या शंकेचे निरसन करून घेण्याचा प्रयत्न केला असता शॉक लागतो म्हणजे नेमकं काय होतं हा विषय आपल्याला समजून घ्यावा लागेल. विजेचा शॉक लागण्यासाठी वीज प्रवाह मानवी शरीरातून वाहणे आवश्यक असते. शॉक लागण्यासाठी मनुष्याच्या शरीरातून वीज प्रवाह वाहणे आवश्यक आहे. वीज प्रवाह म्हणजेच current एका अवयवातून प्रवेश करतो व जमिनीशी संपर्क असलेल्या अवयवातून बाहेर पडतो. अशा वेळी शरीराची रोधकता, रेसिस्टन्स व टच voltage हे महत्त्वाचे आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरात रेसिस्टन्स पॉवर आणि टच voltage या बाबतीत फरक असेल तर त्या व्यक्तीला current लागू शकत नाही. दरम्यान परळी वैजनाथ तालुक्यातील वैजवाडी येथील मुरलीधर सानप यांना current न लागण्याचे काय कारण असावे या बाबतीत विचार केला असता current, voltage व रेसिस्टन्स, रोधकता याचा त्यांच्या शरीरावर किती परिणाम होतो ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. बहुधा अशा प्रकारचा डिफरन्स त्यांच्या शरीरात निर्माण होत नसावा म्हणूनच त्यांना current बसत नसेल असा एक तर्क निश्चित लावला जाऊ शकतो. शेवटी electricity is a good servant but a bad master असं विजेच्या बाबतीत म्हटले जाते. त्यामुळे मुरलीधर सानप यांनी अशा प्रकारचा स्टंट कोणीही करू नये असे आवाहन केले आहे.